Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
A few moments later.
So स्वागत आहे माझ्या लॉट्स ऑफ पसारामध्ये. कबड लावायला घेतलं आहे. बऱ्याच दिवसापासून कबड सेट करायचं होतं, पण ते काही होत नव्हतं. सो आणि मी खूप असं दोन संडेला विचार केला की मी संडेला सेट करेन, पण संडेला झोपण्यात आणि उठण्यातच जातो संडे. सो आज मी ठरवलं सॅटर्डेलाच करूया, म्हणजे संडेचा प्रश्नच येत नाही, संडे रिकामा ठेवूया असा विचार करून मी आजच कबाट लावायला घेतलं आहे. म्हणून कबड कबड असं नॉर्मली तर आपण कबड वगैरे काय बोलत नाही, कपाटच बोलतो. सो अशीच माझी भाषा आहे, कपाट. सो <laughs> कपाट लावायला घेतलं आहे. आणि कबड लावल्याचे एक फायदे असतात की कपडे आपले जे हरवलेले असतात ते भेटतात आणि मस्त एक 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 कपडा घालता येतो. कारण की असा पसाऱ्यामध्ये चांगले चांगले कपडे लपून राहतात आणि मग ते घालताच येत नाही आणि मग तेच तेच कपडे आपण घालत राहतो. सो कपाट लावल्याचा हा एक फायदा आहे की कपडे मिळतात पटापट. सो तेच चालू आहे माझा प्रयत्न कपाट सेट करायचा. आणि काय, उद्या संडे आहे, सो बघूया. सिद्धांतला सुट्टी नॉर्मली तर नाहीच आहे, म्हणजे लायनर थोडं निघालं नाही आहे इथून. सो सुट्टी तर नाहीच आहे त्याला. बघूया आता काय बोलतोय, सुट्टी आहे की नाही आहे. सो सो इकडे समीर परेलच्या मावशीसोबत आणि त्यांच्या मुलांसोबत बोलायचं काम चालू आहे त्याचं. ह्या माझ्या जॅकेटला कमीत कमी पाच वर्ष झाले असतील आणि आता थोडा डल होत चालला आहे तो, पण डेनिमचं असं इकडून पूर्ण हात वगैरे डल झालेत त्याचे, पण डेनिम जितका जुना होईल तितका अजून छान दिसतो. सो तसंच या जॅकेटचं झालं आहे. मला त्याला टाकायचं पण मन नाही करत आहे, कारण की जितका डल होतो तेवढा मला तो अजून अजून आवडतो आहे. सो त्याच्यामुळे मी वापरते त्याला अजून. करता करता मला मिळालेला आहे हे महिंद्रा सोडताना जे मला ग्रीटिंग दिलेलं ते मिळालं आहे. आणि हे मस्त असं सगळ्यांनी छान छान शुभेच्छा लिहिलेला ग्रीटिंग कार्ड मिळालं. खूप छान सेंड ऑफ दिलेला मला महिंद्रामधून, म्हणजे एकदम लाईफ लाँग माझ्या लक्षात राहील. हे छ म्हणजे खूप छान त्यांचं हे आहे, म्हणजे जी मेथड आहे सेंड ऑफची, हे छान मस्त ग्रीटिंगमध्ये सगळ्यांचे ग्रीटिंग्स लिहून, म्हणजे एक नक्कीच हे मी सांभाळून ठेवेन. सो इकडे भक्ती आलेली आहे भाजी घेऊन,
भाजी नाही, डाळ आहे.
डाळ आहे, ओके.
<laughs>
सो सिद्धांत पण आलेला आहे घरी आणि आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट साडे साडेबारा आणि सगळं आवरलेलं आहे. ॲक्च्युली काल आमच्या सोसायटीमध्ये एक डेथ झाली. असतील म्हणजे त्यांची मुलं कॉलेजला वगैरे आहेत, पण इतक्या लवकर असं म्हणजे अचानकच त्यांचं झालं. आजारी वगैरे पण नव्हते आणि अचानक ते ऑफ झाले. काही कळलंच नाही काय झालं त्यांना वगैरे असं. तो कधी कधी असं होतं की इतक्या पटकन कोणाला काय होऊन जातं आणि तो माणूस आपल्यातून निघून जातो. म्हणजे विच असं आपण कधी इमॅजिन पण केलं नसेल. आता सकाळी उठल्यावरती थोडी आपण असं काही इमॅजिन करतो की असं काय होईल वगैरे. आणि मग वारले, त्यांचे सगळे विधी वगैरे आज झाले, कारण की त्यांच्या हॉस्पिटलचे फॉर्मॅलिटीज वगैरे होईपर्यंत उशीर झाला. सो खरंच कोणा म्हणजे असं आहे ना की आयुष्य आहे तेवढं चांगलं जगून घेतलेलं बरं. राग रुसवे ठेवण्यात काहीच पॉईंट नाही आहे. आणि सो आता हा vlog इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट vlogमध्ये.